एक गोष्ट गमतीशीर तुम्हाला सांगतो मुद्दाम. एक राजा होता, तो शिकारीला गेला. शिकारीला गेला आणि तो त्याला कुठेतरी हरण दिसलं, तो बेफाम झाला, दौडत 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 त्याच्या बरोबरचे सगळे कुठेतरी पांगले आणि एक दृश्य असं दिसलं की तो अचानक थबकला. त्याला एक काय चाललंय बघतो तो दोन शिपाई खांद्यावर तलवार टाकून गस्त करत होते, इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे, तिकडून इकडे चाललो. तो बघत त्याला गणवेशावरून म्हटलं हे तर आपलेच दिसत आहेत, पण त्याने थांबून बघितलं, हरण गेलं कुठच्या कुठे. एक पंधरा वीस मिनटं गेले, मग थांबले. त्यांनी तंबाखू काढला, चुना काढला, तंबाखूचा बार भरला. परत थोड्या वेळाने ते उठले, चालू होतं. मग होता होता त्यांचा लंचवर झाला, परत डुलकी काढली, उठले आणि सुरू झाले. होता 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 चार तास पाच तास निघून गेले. शेवटी तो राजा त्यांच्याजवळ गेला, त्यांनी लगेच लावून मुजरा वगैरे केला. म्हणलं इथे तुम्ही काय करता? म्हणून आमची ड्युटी आहे इथे, सिक्युरिटी आमची ड्युटी आहे. कसली ड्युटी आहे माहीत नाही म्हणाले. नाही इथे पहारा करतेत. हो म्हणून पहारा करतोय. अरे निबिड अरण्यात काय घडणार आहे, कशासाठी सिक्युरिटी ते माहीत नाही म्हणाले, आमची ड्युटी आहे. तो म्हणून तुम्हाला पगार मिळतो? हो म्हणेच महाराज, तुमच्याच खात्यातून पगार मिळतो. महाराज हैराण होता, आपण पगार देतो आपल्याला माहीत नाही, हे पा पगार घेतात गस्त करतात त्यांना माहीत नाही. तो म्हणे कधीपासून करतात? हे आमच्या आजोबापासून चालू आहे. राजा हैराण होतो, म्हणून आमच्या आजोबा करायचे, मग बाबा करायचे, मग आता आम्ही करतो म्हणा, पण कशाला माहीत नाही म्हणा. राजा शिकार सोडतो, येतो, दरबार भरवतो. म्हणजे काय ते त्या अमुक अमुक त्या जंगलामध्ये दोन शिपाई. प्रधान पण हैराण होतो, कोणालाच कसली खबर नाही. मग चौकशी आयोग बसवतात. अर्थात तेव्हा लोकशाही नसल्यामुळे दोन तीन महिन्यात अहवाल यायचे असा होतो. त्यामुळे दप्तरखाना वगैरे ते चंद्रकांत दादा पण होते कोल्हापूरच्या कार्यक्रमाला, तर तिथे मी हे बोललो होतो की रोज उठून फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर जपमाळ ओढणारे जे आहेत ना, म्हणजे हे असतात तरी कसे? तर ते फूड ब्लॉग्स तुम्ही बघाल टी व्हीवर, ते पाकशास्त्राचे जे प्रयोग बघता ना, महिला आहेत इथे राग येईल त्यांना कदाचित, पण ते पाकशास्त्र मी काही बघितलेले आहेत, रोज बघतो असं नाही, पण त्याच्यात एक गंमत असते. सगळे हे दहा ग्रॅम, ते तीन ग्रॅम, ते दोन चमचा, ते अर्धी वाटी वगैरे असं सांगतात. पण एक वाक्य सगळ्या कार्यक्रमात कॉमन असतं, चवीपुरतं मीठ.
मीठ किती ग्रॅम कोणी सांगत नाही, मीठ चवीपुरतं. आणि तिथे गंमत लक्षात घ्या मित्रांनो, हे सगळे पवारांपासून सगळे आहेत ना पुरोगामी, यांची एक खासियत असते की त्यांच्या सगळ्या पुरोगामित्वामध्ये फुले शाहू आंबेडकर हे चवीपुरतं मीठ असतं. बाकी फुले काय म्हणालेत कोणाला पत्ता आहे, बाकी यांनी वाचलेलं पण नसतं. पवार प्रकाशन समारंभात जाऊन त्या पुस्तकावर तावा तावाने बोलतात, समोरच्याला वाटतं काय पवार साहेबांनी वाचन केलेलं आहे, पण पवार साहेबांनी प्रस्तावना आणि मलपृष्ठ वाचले असतं, मधलं काहीच वाचलेलं नसतं. तर मुद्दा असा असतो मित्रांनो की हे जे काय पडत मूर्ख बोलतात ना, त्यांची गंमत अशी असते की ते चवीपुरतं मीठ असल्यासारखं बोलतात, मध्ये मध्ये टाकत राहायचं आपलं. गोविंदराव पानसरे यांच्या पुस्तकामध्ये फार सुंदर गोष्ट आलेली आहे. त्यांनी सांगितलंय की शोषक शोषक महाचलाख असतात. शोषितांचा विचार मांडणाऱ्यांनाच शोषक आपले विचारवंत म्हणून घोषित करतात. म्हणजे कुमार केतकर हे समाजवादी असतात, पण ते टाइम्स रोजच्या जैनाकडे काम करतात. इकडे कामगार चळवळीबद्दल बोलायचं आणि भांडवलदाराकडे नोकरी करायची. त्यामुळे तिथे फरक पडतो. आणि ते पुढे म्हणतात की ही सगळी चतुराई ओळखण्यासाठी आपल्या धडावर आपलंच डोकं असलं पाहिजे आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असलं पाहिजे, म्हणजे आपला मेंदू वापरता आला पाहिजे. आणि तो मेंदू वापरता येत नाही त्यांना विचार स्वातंत्र्य पाहिजे. सगळ्यांना विचार स्वातंत्र्य पाहिजे, पण विचार करणार आहात का? नाही नाही, विचार नाही करणार. आईन्स्टाईन म्हणतो मूर्खाचं लक्षण काय की तीच तीच चूक परत परत करायची आणि काहीतरी वेगळं होईल अशी अपेक्षा करायची, आणि नाही झाली की ईव्हीएम हॅक केलेलं असतं. हा जो काय प्रकार असतो ना, यातून मोदींनी तुमच्यावर तुमच्या पद्धतीने मात केली हे समजून घ्या. मोदींनी कशी मात केली आहे तुमच्यावर? म्हणजे मला एक माझा समाजवादी मित्र आहे, तो वाद घालत होता, त्याला म्हटलं बाकी म्हणजे पहारेकऱ्यांचे नातू पहारेकरी झाले, राजाचा नातू राजा झाला, पहारा चालू आहे, कोणाला कशाला माहित नाही, आपल्याकडे पणतू पंतप्रधान व्हायला निघालाय.
एक काँग्रेसवाला उत्तर देईल कशाला काय माहिती म्हणते, नेहरूंचा खापर पडतो, इंदिराजींचा पडतो, सुरू होईल ना. आणि याला घटनेत बसवतात त्यांना बापट म्हणतात, याला लोकशाही म्हणतात त्यांना सरोदे म्हणतात. आपण रोज ऐकतो मित्रांनो, पाखंड कशाला म्हणतात, थोतंड कशाला म्हणतात? काल परवा तुमच्या नार्वेकरांनी जो निकाल दिला तो किती लोकांनी वाचला? बाकीच्यांनी सोडा, सुप्रियाताईंनी तरी वाचायला पाहिजे होता. तो निकाल आला, मी टीव्हीवर रिएक्शन बघत होतो, त्या अँकरने सुप्रियाताईंना विचारलं तुमची पहिली प्रतिक्रिया काय? हा हा हा, कॉपी पेस्टला कसली प्रतिक्रिया द्यायची? हे सुप्रियाताईंचे शब्द आहेत, तर माझे नाही. कॉपी पेस्टला कसली प्रतिक्रिया द्यायची हे पहिलं वाक्य. पुढलं वाक्य, मी माझ्या मतदारसंघामध्ये फिरते, मी निकाल वाचला नाही की ऐकला नाही. अरे मग कॉपी पेस्ट आहे कसं कळलं? ना अँकरला कळलं ना उत्तर देणाऱ्याला कळलं, आणि आपण बघतो, बरोबर आहे? यातून बाहेर पडण्यासाठी प्रतिपक्ष सुरू केला मित्र. जागता पहारा हा त्यासाठी करावा लागला. म्हणजे आप-, आपण कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, आपण ऐकत राहिलो ना ऐकत राहिलो की हळूहळू विसरून जातो काय ऐकत होतो. ही सायकॉलॉजी ज्याला म्हणतात ती मानसशास्त्र हे असं असतं की तुम्ही ऐकत राहता ऐकत राहता ऐकत राहता, विसरून जाता काय ऐकता. इतकं ते रुटीन होत जातं ना की त्यातलं गांभीर्य संपून जातं. मग प्रश्न पडतो की सुप्रियाताई ह्या कॉपी पेस्ट पटू आहेत की संसद पटू आहेत? कारण त्यांचे अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती कॉपी पेस्ट चालू आहे. प्रत्येक रिॲक्शनमध्ये बघता ना तुम्ही अदृश्य शक्ती आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये मला एकदा सुप्रियाताईंचा फोन आला होता, मी ते त्या ब्लॉग लिहिला होता, दाखवायचे सुळे असं त्याचं शीर्षक होतं. तो वाचून त्यांचा फोन आला होता. मग ते बोलता बोलता बऱ्याच गोष्टी निघाल्या. त्यांना मी एक प्रश्न विचारला, ही दोन हजार सतरामधली गोष्ट आहे, राष्ट्रपती निवडणूक व्हायची होती. मी त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही सोनिया गांधी बैठक बोलवतात यू पी एची, तुम्ही लोक जाता, तर तिथे बसून खाता काय म्हटलं, ढोकळा खाता, शेव चिवडा खाता, मिसळपाव खाता, काय खाता? तर मग हा काय प्रश्न झाला म्हणे, तिथे काय खाण्याचा काय संबंध आला? म्हटलं कारण दुसरं काय करताना ऐकू येत नाही हो. तीन बैठका झाल्या आहेत आणि तुम्ही तुमच्या सगळ्या पक्षांनी बसून राष्ट्रपती पदाला सगळ्यांनी मिळून एक उमेदवार उभा करायचा हे ठरवल्याची तीन बैठकांनंतर बातमी येत नाही. म्हणून म्हटलं की काही काही वेगळं वेगळं खायला मिळतं म्हणून जाता की काय. त्या म्हणाले नाही नाही हो, इतक्या पक्षांची सहमती व्हायला वेळ लागते. म्हटलं मग अवघड आहे. काय अवघड आहे? म्हटलं नाही, राष्ट्रपती पदाचा माझ्या माहितीप्रमाणे एकच उमेदवार असतो, तो ठरवायला दोन महिन्यात तीन बैठका आणि तोही ठरत नाही, तर पाचशे त्रेचाळीस उमेदवार ठरवायला किती वर्ष लागतील? म्हटलं मी पण हयात नसेल, तुम्ही पण असाल की नाही गॅरंटी नाही. म्हटलं ते चंद्रकांत दादा पण होते कोल्हापूरच्या कार्यक्रमाला, तर तिथे मी हे बोललो होतो की रोज उठून फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर जपमाळ ओढणारे जे आहेत ना, म्हणजे हे असतात तरी कसे? तर ते फूड ब्लॉग्स तुम्ही बघाल टी व्हीवर, ते पाकशास्त्राचे जे प्रयोग बघता ना, महिला आहेत इथे रागेल त्यांना कदाचित, पण ते पाकशास्त्र मी काही बघितलेले आहेत, रोज बघतो असं नाही, पण त्याच्यात एक गंमत असते. सगळं हे दहा ग्रॅम, ते तीन ग्रॅम, ते दोन चमचा, ते अर्धी वाटी वगैरे असं सांगतात. पण एक वाक्य सगळ्या कार्यक्रमात कॉमन असतं, चवीपुरतं मीठ. मीठ किती ग्रॅम कोणी सांगत नाही, मीठ चवीपुरतं. आणि तिथे गंमत लक्षात घ्या मित्रांनो, हे सगळे पवारांपासून सगळे आहेत ना पुरोगामी, यांची एक खासियत असते की त्यांच्या सगळ्या पुरोगामित्वामध्ये फुले शाहू आंबेडकर हे चवीपुरतं मीठ असतं. बाकी फुले काय म्हणालेत कोणाला पत्ता आहे, बाकी यांनी वाचलेलं पण नसतं. पवार प्रकाशन समारंभात जाऊन त्या पुस्तकावर तावा तावाने बोलतात, समोरच्याला वाटतं काय पवार साहेबांनी वाचन केलेलं आहे, पण पवार साहेबांनी प्रस्तावना आणि मलपृष्ठ वाचले असतं, मधलं काहीच वाचलेलं नसतं. तर मुद्दा असा असतो मित्रांनो की हे जे काय पडत मूर्ख बोलतात ना, त्यांची गंमत अशी असते की ते चवीपुरतं मीठ असल्यासारखं बोलतात, मध्ये मध्ये टाकत राहायचं आपलं.
गोविंदराव पानसरे यांच्या पुस्तकामध्ये फार सुंदर गोष्ट आलेली आहे. त्यांनी सांगितलंय की शोषक शोषक महाचलाख असतात. शोषितांचा विचार मांडणाऱ्यांनाच शोषक आपले विचारवंत म्हणून घोषित करतात. म्हणजे कुमार केतकर हे समाजवादी असतात, पण ते टाइम्स न्यूजच्या जैनाकडे काम करतात. इकडे कामगार चळवळीबद्दल बोलायचं आणि भांडवलदाराकडे नोकरी करायची. त्यामुळे तिथे फरक पडतो. आणि ते पुढे म्हणतात की ही सगळी चतुराई ओळखण्यासाठी आपल्या धडावर आपलंच डोकं असलं पाहिजे आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असलं पाहिजे, म्हणजे आपला मेंदू वापरता आला पाहिजे. आणि तो मेंदू वापरता येत नाही त्यांना विचार स्वातंत्र्य पाहिजे. सगळ्यांना विचार स्वातंत्र्य पाहिजे, पण विचार करणार आहात का? नाही नाही, विचार नाही करणार. आईन्स्टाईन म्हणतो मूर्खाचं लक्षण काय की तीच तीच चूक परत परत करायची आणि काहीतरी वेगळं होईल अशी अपेक्षा करायची, आणि नाही झाली की ईव्हीएम हॅक केलेलं असतं. हा जो काय प्रकार असतो ना, यातून मोदींनी तुमच्यावर तुमच्या पद्धतीने मात केली हे समजून घ्या. मोदींनी कशी मात केली आहे तुमच्यावर? म्हणजे मला एक माझा समाजवादी मित्र आहे, तो वाद घालत होता, त्याला म्हणलं बाकी मोदी नुसतं सरकार नाही आणणार आहे, मोदी या देशामध्ये स्थित्यंतर आणेल, सत्तांतर नाही आणणार. सत्तांतर होणारच आहे, स्थित्यंतर आणेल. ज्या माणसाने अकरा वर्षामध्ये जगाला विसरायला लावलं की गांधीनू गुजरात, now it's मोदीनू गुजरात, तो नेहरू गांधींचा भारत हे जगाला विसरायला लावेल. आत्ता काय चाललंय? हे भविष्य वर्तवलेलं नव्हतं, हे राजकारणाचं असेसमेंट होतं की मोदीची प्रकृती काय, मोदीचा स्वभाव काय, मोदी हा माणूस कसं राजकारण करू शकतो. आपण जेव्हा विश्वगुरु विश्वगुरु वगैरे बोलतो ना, तेव्हा तुम्ही तिकडे बघा की आज जगासमोर काय परिस्थिती आहे. इथे पुण्यात चौदाचे निकाल लागवले तेव्हा एक मोठे लेखक विचारवंत आहेत पुण्यातले, पुरोगामी आहेत, ते मला भेटायला आले होते. म्हणून तुमचं एक बरोबर आलं, मान्य आहे म्हणे, पण मोदींनी अपेक्षा खूप वाढवून ठेवल्यात, पाच वर्षात त्या पूर्ण करणं अशक्य आहे, त्यामुळे पाच वर्षानंतर मोदी काय करतील? म्हटलं पाच वर्ष संपायचे, सोडून द्या. आत्ता मला एक सांगा की तुम्ही मोदीला मत दिलं? हे म्हणाले मी कशाला मोदीला मत देईन, मी मोदीचा कट्टर विरोधक आहे. म्हटलं एक्झॅक्टली, आणि अपेक्षा तुमच्या आहेत.
ज्यांनी मोदीला मत दिलंय त्यांच्या काहीच अपेक्षा नाहीत, आणि जे मोदींना मतच लोक देणार नाही म्हणत होते ते सांगतात मोदींना कुठच्या अपेक्षेने मतं दिली. आहे की नाही गंमत? मी मगाशी सांगितलं ना, आपली नव्याने ओळख होते. तसा मोदीला मतं का दिली हे बरखा दत्त आणि राजदीप सरदेसाईला कळतं. यासाठी तुम्हाला लोकांनी मतं दिलेली नाहीत. हे तू कोण सांगतो, तू देणारच नाही बोलला होता. आणि त्यामुळे मग या लोकांचं असेसमेंट जे चुकत जातं ते तिथे चुकत जातं की त्यांना मोदी कोण आहे माहित नाही. माहित आहे तो वेस्ट इंडिजला आपण हरवतो, एक जात सगळे गोरे आहेत ते. कळलं तुम्हाला प्रॉब्लेम? वेस्ट इंडिजमध्ये गोरे नसतात हे सुद्धा माहिती नाही. ते वेस्ट इंडिजच्या टीमला क्रिकेटमध्ये हरवणार आहेत. इंडिया आघाडी, इंडिया आघाडी बघता ना तुम्ही मित्रांनो, का विस्कटली माहिती आहे तुम्हाला इंडिया आघाडी? सोपी गोष्ट आहे. खरे खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये बसलेत. कसा येतो मोदी बघतो, त्याला असा हरवतो, तो बॅट फिरवतोय जाण तिकडे, त्याला कोणीतरी बॉल टाका ना, हे कॉमेंट्रीतून त्याला हरवणार आहेत. टीव्हीच्या चॅनेलच्या डिबेट जिंकून त्यांना वाटतं मोदींना हरवणार. प्रॉब्लेम तिथे होतो मित्रांनो. तुम्हाला लढायचं असेल तर मैदानात उतरावं लागेल. राहुल कंवलने त्याला असा प्रश्न विचारला की मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत, लेकिन क्या मोदी अटल बिहारी हो सकते? एक सेकंदात अशोक सिंघल म्हणाले बिलकुल नहीं, नहीं होंगे. तो म्हणाले क्यों? तो वा, वाजपेयी की पॉप्युलरिटी आप जैसे लोगों में है. फरक सांगतोय मी. त्यांनी काय सांगितलं, मोदी की पॉप अटल जी की पॉप्युलरिटी आप जैसे लोगों में है, मोदी की पॉप्युलरिटी नेहरू जैसी है. हा फरक लक्षात घ्या. नेहरू मतं आणतात, वाजपेयी उच्चभ्रू वर्गाला आवडत होते, पण तळागाळातून मतं आणण्याची क्षमता वाजपेयी सारख्या कुशल बुद्धिमान माणसाकडे नव्हती. हा फरक त्यांनी सांगितला होता. पण हा माझ्या डोक्यात शिरायला पण दोन दिवस गेले. तो काय म्हणतोय माणूस, म्हणून ते समजून घ्यायचं असतं. आपल्याला आवडो ना आवडो पण ते समजून घ्यायचं असतं. आणि बघा, वाजपेयी तीन लोकसभा निवडणुकांमध्ये बहुमत आणू शकले नव्हते आणि मोदी तिसऱ्यांदा बहुमत आणणार आहे.
हो, वाजपेयींचा भाषणाचा गुण घेतला पण नेहरूंचा मतं आणायचा गुण घेतला, हा मोदी असतो. आणि तो समजून घेतला तर मग तुम्हाला मोदींचं असेसमेंट करता येतं. पण तुमच्या डोक्यात जो आधीच मोदी आहे त्यानुसार जर असलेल्या मोदीकडे बघाल तर तुम्हाला तो मोदी कळत नाही. आणि त्यामुळे या सगळ्यांचे जे अंदाज असतात ते फसतात, त्याचं कारण ते असतं. परवाची गोष्ट आहे, अशोक चव्हाण भाजपत गेले, त्यांच्याबरोबर किती आमदार आहेत, काय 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 चर्चा होतात. पण अशोक चव्हाण गेले याचा शांत डोक्याने विचार करा की अचानक माजी मुख्यमंत्री आहे, त्याचे वडील मुख्यमंत्री होते काँग्रेसचे, शांतपणे विचार केला पाहिजे. त्यावर दुसऱ्या दिवशी अर्थातच सकाळी पत्रकार परिषद चालते रोज, कारण रोज मानव शरीर धर्म असतो, प्रातर्विधी करावा लागतो. काल संध्याकाळपर्यंत होते व आज कुठे गेले, कसे गेले? पण त्या आता बघा, त्यामध्ये सुद्धा काहीतरी असतं, ते शोधायची इच्छा नाही. संजय राऊत म्हणाले की कालपर्यंत अहो एका जागेसाठी हुज्जत करत होते ते अशोक चव्हाण, बारा तासात गेले. मग अशा वेळेला अशोक चव्हाण गेले तर त्यांच्याबरोबर आमदार किती गेले हे बघायचं नसतं. अशोक चव्हाण काँग्रेस आणि महाविकास आघाडीची काय काय गोपितं घेऊन गेले बघायचं असतं. कालपर्यंत जो माणूस काँग्रेसला महाविकास आघाडीत किती जागा पाहिजे, कुठची जागा पाहिजे हे हुज्जत करत होता, याचा अर्थ आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडी कशी कशी लढणार आहे या सगळ्या स्ट्रॅटेजीचे डिटेल अशोक चव्हाणांकडे होते आणि आता फडणवीसांकडे पोचलेले आहेत, ती बातमी असते.